आपण सध्या ब्रह्मपुत्रा नदीच्या सेंटरमध्ये आहे. दोन्ही बाजूला ब्रह्मपुत्रेचं अत्यंत प्रचंड आणि विशाल असं हे पात्र आहे. याच ठिकाणी कामदेवाला शिवशंकरानं भस्म केलं होतं. शंकर आणि पार्वती यांचं मिलन झालं किंवा ते दोघं ज्या ठिकाणी एकत्र आले किंवा त्या दोघांच्या ज्या ठिकाणी प्रेम निर्माण झालं, शंकराची तपश्चर्याची जागा देखील हीच याच ब्रह्मपुत्रा नदीच्या मध्यावर असणाऱ्या या बेटावर शंकरानं तपश्चर्या केली होती. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल असं म्हणून शहाजी बापूंनी ज्या गुवाहाटीला महाराष्ट्रात फेमस केलं त्या गुवाहाटीमध्ये आम्ही आलेलो होतो. कामाख्याचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही आता उमानंदाच्या दर्शनासाठी चाललेलो. वाटेत आम्हाला हा लचित बोरफुकन आणि त्याच्या सैनिकांचा हा पुतळा दिसला. मुघलांचा या माणसानं सतरा वेळा पराभव केला होता, हे लक्षात घ्या. शहराच्या आतल्या भागात असलेलं, नदीच्या पात्रामध्ये असलेलं हे जगातलं सर्वात छोटं बेट आहे ज्यावरती मानवी वस्ती आहे असं म्हटलं जातं. इंग्रजांनी या बेटाला पीकॉक आयलँड असं नाव दिलेलं होतं. आता सध्या आम्ही ब्रह्मपुत्रा नदीमध्ये आहे. ही माझ्या मागे जी तुम्हाला दिसते हे ब्रह्मपुत्रा नदीचं पात्र आहे. गुवाहाटीमध्ये आम्ही आहे. गुवाहाटीमध्ये ब्रह्मपुत्रा नदीच्या मध्यावरती एक छोटंसं बेट आहे. त्या बेटावरती उमानंद टेम्पल नावाचं एक मंदिर आहे. त्या मंदिरात आता आपण सध्या चाललोय. हे मानवी वस्ती असलेलं, वसाहत असलेलं जगातलं सर्वात छोटं बेट आहे असं म्हणतात. ते बेट कसं आहे, तिथलं मंदिर कसं आहे ते आपण पाहणार आहोत. इसवी सनानंतर साधारणतः तीनशे चारशे वर्षानंतर साधारणतः गुप्ता पिरियडमध्ये म्हणजे गुप्तांच्या काळामध्ये हे मंदिर बांधलेलं आहे. त्याची काही अवशेषित आहेत, पण हे नंतर मंदिर कधी अहोम राजांनी बांधले त्याच्याबद्दलचं ते मंदिर पाहिल्यानंतर त्या मंदिराचा इतिहास देखील मी तुम्हाला सांगणार आहे आजच्या या व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहत राहा. हिमालयाच्या पर्वतरांगेत उगम पावणारी ही ब्रह्मपुत्रा नदी बघा. जवळजवळ दोन हजार किलोमीटरचा टप्पा पार करून चीनमधून ही नदी पुन्हा भारतात येते, आसाममध्ये. इथं या नदीचं पात्र बघा. एवढं मोठं पात्र मी माझ्या आयुष्यात कुठल्याही नदीचं बघितलेलं नाही. कालिका पुराणातल्या कथेनुसार असं म्हटलं जातं की भगवान शंकर या छोट्याशा ब्रह्मपुत्रा नदीतल्या एका बेटावरती भगवान शंकर तपश्चर्याला बसले होते आणि ती तपश्चर्या भग्न कामदेवानं केली, म्हणून भगवान शंकरानं आपला तिसरा डोळा उघडला आणि त्यानंतर कामदेव जळून भस्म झाला. ही गोष्ट जिथं घडली त्या ठिकाणी आपण चाललोय. ती घटना याच बेटावरती घडली होती. आपण सध्या ब्रह्मपुत्रा नदीच्या सेंटरमध्ये आहे. दोन्ही बाजूला ब्रह्मपुत्रेचं अत्यंत प्रचंड आणि विशाल असं हे पात्र आहे आणि या पात्राच्या बरोबर मध्ये हे उमानंदाचं मंदिर आहे, ज्या ठिकाणी भगवान शंकर त्यांच्या तपश्चर्येला बसले होते. गुवाहाटीच्या एम जी रोडवरून तुम्ही बोटमध्ये बसलात तर साधारण पंधरा वीस मिनिटात तुम्ही इथं पोहोचता. फायनली आपण आता पोहोचलोय उमानंद मंदिराला. इथं हे एका उमानंद नावाच्याच बेटावरती, एका या नदीच्या मधल्या बेटावरती हे मंदिर आहे. हे सध्या इथून या मंदिराला वरती जाणाऱ्या पायऱ्या आहेत. आपण वरती मंदिराकडे जाणारच आहे. सकाळी साडेपाच वाजल्यापासून बोटी सुरू होतात, त्यामुळे इथं दिवसभर प्रचंड गर्दी असते. कामाख्या मंदिराला दररोज लाखो लोक येत असतात, त्यामुळे तिथं आलेले सगळे लोक उमानंद मंदिरामध्ये येतातच. Mahashivratri हा इथला मुख्य सण असतो. महाशिवरात्रीला तर प्रचंड गर्दी असते. कारण काय, तर हे शंकराचं तपश्चर्येचं ठिकाण होतं. सर्व बाजूंनी झाडांनी वेढलेलं आहे. अतिशय निसर्गरम्य असं ठिकाण आहे. जास्त उंचीवर नाही आहे, फक्त साधारण एक साठ सत्तर पायऱ्या असतील. ते झाल्या की आपण बरोबर मंदिरात पोचतो. मुख्य दरवाजातून आत गेल्यानंतर हे नवीन बांधलेलं असं एक मंदिर दिसेल, पण ॲक्च्युली हे मूळ मंदिर नाही. हे मंदिराच्या पुढचा बांधलेला हा सगळा मंडप आहे, हा नंतर बांधला आहे. याच्या मागच्या बाजूला खरं तर मूळ सोळाव्या सतराव्या शतकात बांधलेलं मंदिर आहे. मंदिराच्या आवारात काही छोटी छोटी मंदिर आहेत, जशी आपल्याकडं सर्वसाधारणपणे एका मुख्य मंदिराच्या शेजारी हनुमानाची, गणपतीची वगैरे मंदिर असतात, तशीच मंदिरं या मंदिराच्या शेजारी देखील आहेत. आसामचं पूर्वीचं नाव कामरूप असं होतं. जेव्हा आसाम हे कामरूप असायचं तेव्हाची ही गोष्ट आहे. आम्ही गेलो त्यावेळेला मंदिरात खूप गर्दी होती, त्यामुळे आम्ही बराच वेळ लाईनमध्ये थांबलो, पण तरी देखील लाईन काय पुढे सरकतच नव्हती. आणि आम्हाला जी रिटर्न जायला जी बोट असते त्याचं देखील टार्गेट होतं की बोट बंद व्हायच्या अगोदर तिथं पोचायला पाहिजे. त्यामुळं आम्ही अखेर बाहेरूनच हिंदू धर्मात जे स्थान महात्म्याचं महत्त्व आहे तसं आम्ही त्या जागेला नमस्कार केला, बाहेरूनच नमस्कार केला आणि आम्ही निघालो. शंकराची पत्नी सती आणि सतीचे वडील होते दक्षराज. या दक्षराजांनी केलेल्या यज्ञामध्ये आपल्या पतीचा अपमान झाला म्हणून, म्हणजे शंकराचा अपमान झाला म्हणून सतीनं स्वतःला भस्म करून घेतलं. या गोष्टीमुळं भयानक राग आलेला भगवान शंकरानं दक्षराजाचा तर वीरभद्राच्या रूपानं पराभव केला आणि त्याची हत्या तर केलीच. त्यानंतर तो सतीचं शरीर घेऊन स्वतः सगळीकडे फिरू लागला आणि तांडव करू लागला. तेव्हा त्याला शांत करण्यासाठी विष्णूनं कामदेवाला शंकराकडे पाठवलं आणि कामदेवानं शंकराच्या मनात पार्वतीबद्दल प्रेम निर्माण करायचा प्रयत्न केला. या गोष्टीमुळं शिवाची तपश्चर्या भंग झाली आणि त्यामुळं कामदेवाचा शिवानं आपला तिसरा डोळा उघडून त्याचा भस्म केला. ते भस्म केलेलं ठिकाण हेच, म्हणून या बेटाला भस्माचल बेट असं देखील म्हणतात. या बेटाला नंतरच्या काळात पीकॉक आयलँड असं देखील म्हणतात, पण या बेटाचं मूळ नाव आहे भस्माचल.
याच ठिकाणी कामदेवाला शिवशंकरानं भस्म केलं होतं. दुसरी गोष्ट अशी सांगितली जाते की या कामदेवाला नंतर शंकरानं त्याच्या पूर्वरूपात आणलं, पण त्याला शरीर नव्हतं, त्याचं फक्त शिर शिल्लक होतं, म्हणून त्याला आनंद असं देखील म्हणतात. पण नंतरच्या काळात पार्वतीनं शंकराला जिंकून घेतलं आणि जिंकून घेतल्यानंतर पार्वती आणि शंकर म्हणजे उमा अधिक आनंद असं उमानंद असं या ठिकाणाचं महत्त्व आहे. भारतीय शास्त्रानुसार किंवा पुराणानुसार कालिका पुराणामध्ये या गोष्टीचा उल्लेख आढळतो, ज्याच्यामध्ये या उमानंदाची गोष्ट सांगितली आहे. म्हणजे याला उमा आनंद म्हणजे शंकर आणि पार्वती यांचं मिलन झालं किंवा ते दोघं ज्या ठिकाणी एकत्र आले किंवा त्या दोघांच्या ज्या ठिकाणी प्रेम निर्माण झालं त्याच ठिकाणाला उमानंद असं देखील म्हणतात. शंकराची तपश्चर्याची जागा देखील हीच, याच ब्रह्मपुत्रा नदीच्या मध्यावर असणाऱ्या या बेटावर शंकरानं तपश्चर्या केली होती आणि याच बेटावर पार्वती आणि शंकराचं प्रेम झालं आणि इथंच ते फुललं, म्हणून इथं उमानंद नावाच्या एका मंदिराची निर्मिती झाली. ते मंदिर आपण वरती पाहिलंच. आपल्याला माहिती आहे की अहोम राजांनी सलग सतरा वेळा मोगलांचा पराभव केला होता. याच अहोम राजांच्या पैकी एक असलेल्या गदाधर सिंग नावाच्या अहोम राजानं या मंदिराची पुनर्निर्मिती केली, कारण त्याच्या अगोदरच्या पूर्वीच्या काळात हे मंदिर काही विध्वंसकांनी पाडलेलं होतं. कुणी पाडलेलं होतं त्याच्याबद्दलचा कुठलाही रेकॉर्ड उपलब्ध नाही, पण हे मंदिर पाडलेलं होतं. अहोम राजांनी अहोम स्थापत्य शैलीमध्ये बांधलं.
गुवाहाटीला आलात किंवा इकडं पूर्वोत्तर भारतात कधी आलात तर हे मंदिर पाहायला विसरू नका. महादेवाच्या पावलांचा स्पर्श झालेलं हे अत्यंत महत्त्वाचं असं ठिकाण आहे. म्हणजे ऐतिहासिक महत्त्व आहे, पौराणिक महत्त्व आहे आणि त्याशिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे मंदिर आणि हा परिसर अतिशय सुंदर आहे. निघायला आम्ही थोडी घाई केली तरी देखील अगदी शेवटच्या बोटीच्याच वेळेत आम्ही पोचलो. त्यामुळं या बोटीला भरपूर गर्दी होती. सगळे लोक एकाच वेळी आता गुवाहाटीच्या दिशेनं चाललेले होते. पंधरा वीस मिनटं गेल्यानंतर आम्ही देखील आता पोचणार.